देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी, येवल्यात कार्यकर्त्यांचा जल्लोष. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची अधिकृत घोषणा होताच येवल्यात भाजपाच्या विणकर प्रकोष्ठाचे सदस्य तसेच स्थानिक नागरिकांनी जल्लोष साजरा केला. एकमेकांना पेढे भरवत, फटाके फोडत आणि वंदनपर जयघोषणा करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. ही घोषणा दिल्लीतील अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठकीनंतर झाली. फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होताच त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. येवला शहरातील विविध भागांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. यावेळी मनोज दिवटे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या प्रगतीला चालना मिळेल. त्यांच्या अनुभवाचा आणि निर्णय क्षमतेचा महाराष्ट्राला मोठा फायदा होईल.
जी फडणवीस साहेबांचं आज शिक्कामोर्तब झालेलं आहे, तर सगळ्यांना आनंद वाटला आहे आणि आमच्या इथं सर्वांनी आनंद व्यक्त केलेला आहे. हे सगळं सगळं आनंदाचं वातावरण चालू आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी केंद्राच्या नेतृत्वाने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. निश्चितपणे महाराष्ट्रासाठी ही भूषणावह बाब आहे. 2014 ते 19 ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विकासाची गती होती, ज्या पद्धतीने महाराष्ट्राची प्रगती होत होती, तशाच पद्धतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आगामी 5 वर्षात महाराष्ट्र हा देशामध्ये नंबर 1चं राज्य असणार आहे, यात कुठलीही आम्हाला शंका नाही. अनेक वंचित घटक असतील, महाराष्ट्रातील महिला, युवक, दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर या सर्वच घटकांना समान न्याय देण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्रजी फडणवीस करत असतात आणि आगामी काळात नक्कीच सर्वच घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता ते प्रयत्न करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वातंत्र्य न्यूज नाशिक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.